नमस्कार अंगणवाडीताई, आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रमाची घटक संचातील प्रश्नांची उत्तरे घेत आहोत. असेच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला हवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सहकारी अंगणवाडी सेविकांना सुद्धा या व्हिडिओबद्दल माहिती द्या, जेणेकरून ते पण आपले प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करतील. चला आता पुढील घटक संचातील प्रश्नांची उत्तरे आपण बघणार आहोत. ॲप ओपन करावे. आपल्यासमोर आता घटक संच 3 मधील घटक 2 मधील तिसरा घटक आपण अभ्यासक्रमाचे विकास क्षेत्रे बोधात्मक विकास अभ्यासणार आहोत. याच्यावर बघा, घटक संच 3 मधील दुसऱ्यामधील तिसरं आणि घटक संच 3 मधील दुसऱ्यावरील चौथं अशा दोन घटकावर प्रश्नमंजुषा आहे. चला प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. अशा प्रकारचा एरर आपल्याला सुद्धा आलेला असेल. खूपच नेटवर्क इश्यू आहे, ॲपवर खूप लॅग होत आहे, ॲप बरोबर चालत नाही, त्यामुळे आपणही परेशान झालेला असाल. परंतु ॲप कितीही परेशानी देत असले तरी आपल्याला हे अभ्यासक्रम पूर्णच करायचा आहे. तर आपण सकाळी सकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत ॲपवर बसून आपले प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. आता आपल्यासमोर निळ्या बटनचे जे बटन आहे अटेम्प्ट क्विज नाव, त्यावर क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहेत. या प्रश्नमंजुषेमध्ये बघूया किती प्रश्न आहेत, तर 3 प्रश्न देण्यात आलेले आहेत. चला प्रश्न पहिला बघूया आपण. भाषा ही केवळ भावना व्यक्त करण्याचे साधन आहे. भाषा ही केवळ भावना व्यक्त करण्याचे साधन आहे. विधान चूक आहे की बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचे आहेत. भाषा ही केवळ भावना व्यक्त करण्याचे साधन नाही आहे, ते ऑप्शन चूक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, भाषेचे कोणते कार्य विचार आणि भावना व्यक्त करण्याचे साधन म्हणून कार्य करते? फक्त लेखन, फक्त वाचन, विचार करणे आणि भावनांचा अनुभव घेणे. प्रश्न बघा, भाषेचे कोणते कार्य विचार आणि भावना व्यक्त करण्याचे साधन म्हणून कार्य करते? फक्त लेखन आहे की फक्त वाचन आहे की विचार करणे आणि भावनांचा अनुभव घेणे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, विचार करणे आणि भावनांचा अनुभव घेणे. यावर क्लिक करूया.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघा, भाषा साक्षरतेमधील मजकूर समृद्ध वातावरणाचा उद्देश काय आहे? भाषा साक्षरतेमधील मजकूर समृद्ध वातावरणाचा उद्देश काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे मुलांना फक्त वाचण्याची आवड निर्माण करणे, मुलांच्या सभोवतालच्या वातावरणात विविध प्रकारचा मजकूर उपलब्ध करून देणे, मुलांना फक्त चित्रकला शिकवणे. काय वाटते तुम्हाला, काय उत्तर असणार आहे? तर माझ्या मते तरी मुलांच्या सभोवतालच्या वातावरणात विविध प्रकारचा मजकूर उपलब्ध करून देणे हे ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. त्यावर क्लिक करावे. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर सबमिट ऑल अँड फिनिश या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करावे. बघा, 3 पैकी तिन्ही प्रश्नांची उत्तरे आपले अगदी बरोबर आलेली आहेत. आपण बघून घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 तिन्ही प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर आलेली आहेत. अशाच प्रकारे आपल्याला तुमच्या ॲपमध्ये तुम्हाला उत्तर द्यायची आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, आपल्या इतर अंगणवाडी सेविकांना शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल आणि तुमचाही फायदा होईल. धन्यवाद.